रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या महिला उपाध्यक्ष आणि बुद्धिशा एज्युकेशन सोसायटीच्या सचिव संगमित्रा गायकवाड यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर होत असलेल्या अन्यायाचा पर्दाफाश केलाय गायकवाड यांनी सांगितलंय की आणि त्यांच्या मुलाला चार महिने बंगळुरू येथे खंडणीसाठी दाबून ठेवलं घरामध्ये पोलीस वेशात घुसून झडती घेतली आणि पंचवीस लाखांची मागणी केली भीतीपोटी त्यांनी टप्प्याटप्प्यानं रक्कम दिली या ताणामुळे त्यांची तब्येत बिघडून रुग्णालयामध्ये दाखल व्हावं लागलं मुख्यमंत्री आणि मुख्य गृहमंत्र्यांना दिलेल्या निवेदनानंतर चौकशीचे आदेश दिले असतानाही संबंधित तपास अधिकाऱ्यांनी मुंढवा पोलीस यांनी दखल न घेता उलट दमदाटी केल्याचा आरोप गायकवाड यांनी केलाय मी महिलांच्या हक्कासाठी आयुष्यभर लढले पण माझ्यावरच अन्याय होतोय त्यामुळे मला जनतेची आणि पत्रकारांची साथ हवी आहे असं आवाहन त्यांनी केलंय माझ्या मुलावर होत आहे तर मी ते अमरण उपोषण जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं अमरण उपोषण आहे माझ्या मुलाला किडनॅप केलेलं गेलेलं होतं आज गेले कित्येक वर्ष मी सर्वांशी मुख्यमंत्री गृहमंत्री राज्यमंत्री पंतप्रधान ह्या सर्वांना मी लेटर दिले आठवले साहेबांनी पण लेटर दिले महिला आयोगाने पण महिलांना माझ्या मुलाला किडनॅप केलं गेलं होतं आता कुठे आज आता मुलगा माझा दवाखान्यात आहे आणि त्याच्या म्हणजे त्याचं एवढी मरता मरता वाचलेला आहे त्याच्या डोक्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे तरी पण अजूनही खोट्या नाट्या केसेस माझा मुलगा काम का करायला येत नाही म्हणून ते जे म्हणजे गुंडेगिरी प्रवृत्तीचे लोकं आहेत अशा गुंडवर्ती प्रवृत्तीचे अनेक राज्यामधून अनेक ह्याच्यामधून माझ्या मुलावर खोट्या गुन्ह्याचे आणि तक्रारीची अशा माझ्या मुलाला एमटेक झालेल्या मुलाला आज पूर्णपणे त्याचं काहीच त्याचं बुद्धी राहिलेली नाही तो मेंटल अवस्थेमध्ये आणि त्याचा इथून पाईप टाकलेलं होतं आणि त्याला तीन महिने त्याच्या पोटात आणणं नव्हतं त्याला इंजेक्शन दिले जात होते बेंगलोरला अचानक मी मी ह्याला उंबर गेला होते आणि माझा जो डॉक्टर होता त्याचा रेग्युलर पेनक्रियासाठी त्याच्याबरोबर असायचा तर त्यालाही मारण्यात आले त्या गुंडेगिरी लोकांनी त्यालाही मारले त्या डॉक्टरांना पाठवलं आणि तीन महिने त्याला इथून पाईप टाकून आणि मी तिथंही बेंगलोरला तिथून मी पोलिसांची मदत घेतली आणि माझ्या मुलाला ऍडमिट केले तर माझ्या मुलाची अक्षरशः तिथं आपण चौकशी करू शकताय आणि बघू शकताय मी फोटो पण व्हायरल तुम्हाला दाखवते असली बेखर अवस्था होती हा इतकी बेखर अवस्थे केली होती ते त्यांचे ते मी नावं आत्ताच सांगू शकत नाही जरा नावं सांगितले तर ते कुठल्याही थराला जाऊन ते काही करू शकते आणि मी अधिकारी लोकही त्यात सामील आहेत काही राजकीय लोक सामील आहेत आणि माझ्या कुटुंबावर फार अन्याय होतो आणि मला पण माझ्या जिवेदेला पण धोका आहे माझी मुलगी आज बाहेर देशामध्ये शिक्षण घेतात पोलीस स्टेशनला मुंडव्याच्या मुळव्याच्या पोलीस स्टेशनला केलेले आहे दोन हजार एकोणीस पासून माझ्या मुलावर होणाऱ्या अन्यायावर मी वाचा फोडते आणि मला वेळेवेळी अटले साहेबांनी सुद्धा बोलून सुद्धा आज मिनिस्टर सुद्धा यांनी कुठली दखल घेत नाही कुठलीही चौकशी करत नाही उलट खोटे येऊन माझ्या घरात पंचनामा करण मी नसताना माझ्या माझ्या घरातली जी महिला आहे तिला उभा करून व्हिडिओ करणं वॉचमेन गेट वर येऊन त्याचे व्हिडिओ करणं त्याचा नंबर टाकणं आठ दिवसामध्ये मला जरा नाही मिळालं तर आठ दिवसात आपल्याला मी तारीख तीन आणि आठ दिवसात माझं आंदोलन कमिशनर ऑफिसच्या तिथं राहील